Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान सुफी संत हजरत ख्वाजा बद्रुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह यांच्या सातशे पाचव्या उरुसाला मंडई पेठ येथील बाडीवाले यांच्या वाड्यावरून काढण्यात आलेल्या कलश मिरवणुकीने उरुसाला प्रारंभ झाला. कलशाच्या दर्शनासाठी महिला भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. सुफी संत हजरत ख्वाजा बद्रुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह उरुसानिमित्त कलशाची शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. ढोल, ताशा आदी पारंपरिक वाद्यांच्या निनादात मंगलमय वातावरणात काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत डोक्यावर कलश घेऊन आलेल्या बाडीवाले परिवार तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर कलश दरगाहवर नेण्यात आला. येथील सुफी ख्वाजा बद्रुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह उरुसानिमित्त गुरुवारी सकाळी मंडई पेठ येथील बाडीवाले यांच्या वाड्यापासून कलश मिरवणुकीस प्रारंभ झाला. मंडई पेठ, जुनी आडत लाईन, कुऱ्हाड गल्ली रस्त्यावरून मिरवणूक दरगाह परिसरामध्ये आली. कलश मिरवणुकीमध्ये बँजो, ढोल, ताशा पथकाचा समावेश होता. कलश मिरवणुकीत डोक्यावर कलश घेऊन सहभागी झालेले मानकरी यांच्या दर्शनासाठी महिला आणि मुलींची संख्या लक्षणीय होती. शहरात ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी करत जोरदार स्वागत करण्यात आले. मिरवणूक विसर्जित झाल्यानंतर सुफी संत ख्वाजा बद्रुद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह यांच्या दरगाहवर कलश नेण्यात आला. यावेळी मस्तान ग्रुपचे फिरोज शेख यांच्या मित्रपरिवारासह सहभागी झाले. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.